दिव्यांगाचं शिबिर सांगोला तालुक्यामध्ये डॉक्टर साहेब भरवण्यात आलेलं आहे. तर या शिबिराचा उद्देश काय होता आणि या शिबिरामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीवरती काम चालू
अं, सर्वप्रथम नमस्कार, मी डॉक्टर अविनाश खांडेकर, तालुका आरोग्य अधिकारी, सांगोला. आता हे दिव्यांग अं, दिव्यांगाचं शिबिर आपल्या तालुक्यात दिनांक दोन, तीन व आठ चार असे तीन दिवस अ, राबवण्यात आलं होतं. हे शिबिर अ, आपले अ, जिल्ह्याचे जिल्हा अ, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सर यांच्या संकल्पनेतून त्यांनी असे शिबिर अ, याच्यापूर्वी पण त्यांनी अ, म्हणजे गडचिरोली वगैरे ह्या जिल्ह्यात त्यांनी घेतले होते. त्याच धर्तीवर त्यांनी आपल्या जिल्ह्यात म्हणजे दिव्यांगांना कसं म्हणजे सोप्या पद्धतीत कसं त्यांना अ, त्यांचं सर्टिफिकेट, दिव्यांग सर्टिफिकेट मिळेल यासाठी त्यांनी प्रत्येक तालुक्यात दोन दिवस, तीन दिवस जशी तिथल्या दिव्यांगांची संख्या असेल त्याप्रमाणे तसे आपल्या इथं आपण अ, पहिलं आपले जवळजवळ आता तीन दिवसात पहिल्या दिवशी आपले सा साडेसातशे अ, लाभार्थी झाले. त्यातले जवळजवळ पाचशे लाभार्थ्यांना आपण सर्टिफिकेट दिलेलं आहे. नंतर काल आपले आठशे त्रेसष्ट लाभार्थी झाले. त्यात जवळजवळ सा अ, सहाशेच्या आसपास लोकांना सर्टिफिकेट त्यांना इश्यू केलेलं आहे ते. आणि आज जवळपास आठशे ते नऊशे लाभार्थी आज झालेले आहेत. आता त्यांचं अजून आपलं कॅम्प चालू आहे. शेवटचा लाभार्थी होईपर्यंत आपलं कॅम्प चालू ठेवायला सांगितलं आहे. तर त्या पद्धतीने अजूनही कॅम्प चालू आहे आणि आज अंदाज आहे की आठशे ते नऊशे लाभार्थी होतील.
ते कोणते कोणत्या विभागांनी काम केले?
आता शिबिरामध्ये अ, आपल्याकडं अ, पहिलं अस्थ विभाग होता, म्हणजे हाडाचे जे व्यंग होते त्याच्यासाठी होतं. नंतर मेडिसिन होतं, म्हणजे ज्यांना पॅरालिसिस, लकवा किंवा स्ट्रोक म्हणतात ज्याला, म्हणजे मेंदूत गाठ जा गाठ होऊन अ, किंवा दोन्ही हातात पायात ताकद नसलेल्या अशा पेशंटसाठी मेडिसिन विभाग होता. नंतर का अ, कर्णबधीर होते, म्हणजे कान, नाक, घसा ह्याच्यासाठी एक विभाग होता. नंतर मेंदूसाठी म्हणजे अ, मतिमंद जे आहेत लाभार्थी त्यांच्यासाठी होता आणि बालरोग होतं, म्हणजे लहान मुलांचे. असे जवळपास सगळे विभाग यात आपण कव्हर केलेले आहेत.
तर आता या प्रमाणपत्र शिबिरामध्ये प्रोसिजर करण्यात आली का नुसते प्रमाणपत्र कधी मिळणार काय?
आता ह्या शिबिरात अ, पहिल्यापासून अ, म्हणजे त्यांनी काहीच करायचं नव्हतं, सगळं आपल्या स्तरावर आपण म्हणजे फक्त त्यांनी आधार कार्ड, त्यांचे फोटो आणि अ, त्यांचे रेशन कार्ड आणि त्यांचे काय पाठीमागचे रिपोर्ट असतील तेवढे फक्त घेऊन यायचं होतं. बाकी ऑनलाईन नोंदणीपासून जे त्यांना सर्टिफिकेट मिळेपर्यंत, सर्टिफिकेट ही अपेक्षित आहे दोन महिन्यात, दोन महिन्यापर्यंत त्यांच्या घरपोच होणार आहे. जे आपण आधार कार्ड घेतलं त्या आधार कार्डच्या पत्त्यावर त्यांना तिथं घरपोच ते सगळे, आता जे शंभर टक्के असतील त्यांना रेल्वेचा दाखला म्हणजे रेल्वेचं कार्ड, हे सगळे एकाच एनवलपमध्ये त्यांना आणि कलेक्टर साहेबांचं प्रमाणपत्र असं सगळंच एकत्रित दोन महिन्याच्या आत त्यांना घरी पोहोचवेल. आणि जे लाभार्थी आता रेफर सोलापूरसाठी केलेत, आता तसे एक वीस टक्के लाभार्थी निघतील, हां, कर्णबधीर आणि मेडिसिनचे म्हणजे पॅरालिसिस म्हणा, ज्यांचे C T scan M R I नाहीत अशांसाठी आपण म्हणजे प्रोव्हिजन केले. सतीश सर बोलले वरती तसं की जिल्ह्यालाच त्यांचं कॅम्प होणार आहे. इथं कसे झाले तसेच जिल्ह्याला चार दिवस होणार आहेत. त्याच्यात म्हणजे तिथंच C T scan M R I किंवा कानाची ऑडिओमेट्री हे तिथंच करून लगेच इथल्यासारखंच तिथे एक हजार लोकांची रोज असं चार दिवस तिथेही कॅम्प हे अकरा तालुके संपल्यानंतर तिथे ठेवलेले आहेत.
आता या शिबिराला मुदतवाढ आहे का नाही?
नाही, ह्याचा आता म्हणजे साच्याबंद ह्याचा प्रोग्राम आहे. अकरा तालुक्यांना जशी तिथली लाभार्थी असतील तशी काही तालुक्यांना दोन दिवस, काही तालुक्यांना तीन दिवस, ही संपल्यानंतरच परत पुढचा राऊंड. जसं आता जसं फीडबॅक येईल, आता आपण उद्यापासून आपण आता परत हे चालू करणार की ह्यातले अजून किती सुटलेत त्याचा आकडेवारी गोळा करून मग आपण जशी मागणी करू तसं मग पुढचा कार्यक्रम देतील ते.
धन्यवाद.
मी
नाव सांगा.
मी सावंत एम एस, विस्तार अधिकारी आरोग्य, पंचायत समिती सांगोला. आमच्या आरोग्य विभागामार्फत गेल्या दोन महिन्यापासून अपंग सर्वेक्षण सुरू आहे. माननीय गट विकास अधिकारी आणि माननीय तालुका आरोग्य अधिकारी खांडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घरोघरी जाऊन आमच्या आशा वर्करनी सर्वे करून जे ज्या लाभार्थ्यांना ज्या ज्यांना अद्यापपर्यंत सर्टिफिकेट मिळालेलं नाही किंवा ज्यांची नोंदणी झालेली ऑफलाईन सर्टिफिकेट आहे परंतु त्यांना U D I D card मिळालेलं नाही, तर आताच आमच्या प्रहार संघटनेचे अध्यक्ष दिडवाग यांनी सांगितलं की सांगोला तालुका असा आहे की कोळ्या, किडमिसरी किंवा इटकी ह्या भागातील लाभार्थ्यांना सोलापूरला जाऊन ते सर्टिफिकेट मिळवणं अतिशय जिकिरीचं होतं. तरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना अतिशय चांगली सुविधा या ठिकाणी मिळालेली आहे. त्यांना त्यांच्या हक्काचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र हे मिळायला अगदी सोपं झालेलं आहे. यामध्ये आरोग्य विभाग असेल, पंचायत समिती, प्रशासन विभाग असेल, सर्व अधिकारी कर्मचारी यांनी अतिशय मनापासून या ठिकाणी काम केलेलं आहे. यामध्ये आमचे आरोग्य कर्मचारी आहेत, आरोग्य सेवक, आरोग्य सहाय्यक, वैद्यकीय अधिकारी आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे सी एच ओ आहेत यांचा मोलाचा वाटा या ठिकाणी झालेला आहे आणि या बांधवांना लवकरात लवकर सर्टिफिकेट मिळण्याची व्यवस्था होईल.
तुमचं नाव सांगा.
मी सतीश दिडवाग, प्रहार संघटनेचा तालुका अध्यक्ष आहे. गेली बऱ्याच दिवसापासून आमची बच्चूभाऊंना मागणी होती की काही लोकांना समजा आता कोळ्या भागातल्या लोकांना सोलापूरला जायला सर्टिफिकेट काढायचं म्हणले तर सोलापूरचं टायमिंग नऊ ते बारा, मग आपला पे इथला कोळ्याचा एक लाभार्थी तिथपर्यंत जाऊस तर तिथे दहा अकरा वाजले असते, ते केस पेपर काढून होत तर त्यांचं काम होत नव्हते. एका हेल्परात पाच पाच सहा सहा हेल्पर घालावं लागत होते. त्या अनुषंगाने आम्ही बऱ्याच वारंवार पत्रव्यवहार करून बच्चूभाऊंकडे मागणी केली. काही वेळा बच्चूभाऊंनी कलेक्टर साहेबांना ज्यावेळेस आपलं दिव्यांग आपल्या दारी म्हणून बच्चूभाऊंचे मंत्री आहेत, ते ज्यावेळेस सोलापूरला शिबिर झालं त्यावेळेस भाऊंनी सांगितलं होतं कलेक्टर साहेबांना की असा असा प्रोग्राम करावा लागतोय आपल्याला, बरेच लोक आपल्या तालुक्यात वंचित होते सर्टिफिकेट पासून. त्यावेळेस मग कलेक्टर साहेबांनी ते मनावर घेऊन अं, आशा वर्करांना ह्यांना त्यांना सर्वे करा सांगितला. बीडीओ सीओला बोलवून ते झाल्यानंतर बऱ्यापैकी आपल्या तालुक्यात सर्टिफिकेट वंचित होते त्यांना हिथंच आपल्याला व्यवस्था आणि खूप चांगल्या पद्धतीनं प्रशासन आणि आशा वर्करने डॉक्टरांनी बऱ्यापैकी काम चांगले बऱ्यापैकी केले. आता फक्त प्रॉब्लेम असा झालाय की जे कर्णबधीर आहेत ते बेरा टेस्ट केल्याशिवाय त्यांना सर्टिफिकेट देता येत नाही. अशा लोकांना फक्त सोलापूरला बोलवले, काही प्रॉब्लेम आहेत त्यांना सोलापूरला बोलवले. हे सर्व तालुक्याचं कॅम्प झाल्यानंतर सोलापूरला ज्यावेळेस कॅम्प भरवतील त्यावेळेस हे सगळे लोकांना तिथं कॅम्पला सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. हे सर्टिफिकेट साधारणतः एक दोन महिन्यात लोकांच्या आपल्या लाभार्थ्यांच्या घरपोच होण्याची सुविधा सुद्धा त्यांनी केली आहे. खूप ह्या प्रशासनाचं प्रहार संघटनेच्या वतीनं खूप खूप मनापासून आभार आहे. असंच सेवा अपंगांची व्हावी एवढीच तालुक्याच्या तालुकाध्यक्ष या नात्यानं मी विनंती करतो.